तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा आता आमच्याकडे किती आभाळ येले, म्हणजे 2 दिवसापासून येऊ राहिलं आणि कापसाचं तर असं होऊन जायले आता सांगायचंच काम नाही आहे. म्हणजे 2022मध्ये बरा भाव होता, म्हणजे पहिले भाव नव्हता आणि नंतर ज्यानं ठेवला होता ते तर मालामालच झालं, ते टेन्शनच नव्हतं. पण मग असं वाटलं होतं मागच्या वर्षी ठेवला होता 2023मध्ये ठेवला, मग तर असं वाटलं सुरुवातीला बरा भाव होता, तर असं वाटे नंतर वाढन बा भाव, पण मग तसं काही झालंच नाही. कारण की पहिले सुरुवातीला भाव होता 9,000-9,500 रुपये होता, म्हणजे होता कुठे कुठे होता कुठे कुठे नव्हता, पण मग सहसा ठिकाणी होता. तर मग आमच्याकडे बी होता, पण मग आम्हाला वाटलं मागायला म्हणजे 2022मध्ये डायरेक्ट 13,000 लोक गेलता भाव होता, असं वाटे माणसाला आशा राहते, म्हणजे आपण मेहनत बी गंजच करतो त्याला, कारण की मेहनत काही थोडी राहत नाही त्याला. ते बीजवई आणणं, खत आणणं, औषधी आणणं आणि औषधीची त्याची फिक्स भाव राहत्या, पण मग मालाची काही आपल्या फिक्स भाव राहत नाही मग म्हणणे. आणि मग त्याच्यामुळं ठेवला होता, पण मग ठेवला, पण मग ते भाव काही वाढलाच नाही त्याचा. कारण की असं वाटे मागल्या वर्षी ती कसा वाढला होता, तर असं वाटे यंदा बी वाढन बा. आणि यंदा तर पुरं हेच झालं, म्हणजे यंदा तर पाणीच पडला नाही, म्हणजे गंजच ठिकाणी पाणी पडला नाही, काय पाणीच नाही. यंदा तर कुठे कुठे प्यायला पाणी, आमच्याकडे बी पाणी नाही एवढं, पण मग प्यायला बी विहिरीसुद्धा पाणी नाही, इतकं बेकार होऊन जायला यंदा. म्हणजे पाणीच पडला नाही तर पाणी बी कुठे राहीन विहिरीला, इतकं असं राहतं ना. थोडाफार पाणी असलं तर मग विहिरीला बी पाणी राहतं, पण मग काही काही ठिकाणी तर प्यायला पाणी नाही राहत. आमच्याकडे बी तसंच आहे, म्हणजे पाणीच नाही एवढं विहिरीला यंदा, म्हणजे पाणीच पडला नाही तर पाणी कुठे राहीन, ते जमिनीत बी कुठून पाणी येईन, एवढं असं राहतं. तर आम्ही बी ठेवला होता तर पण मग काही भाव वाढलाच नाही त्याचा. म्हणजे आशा राहते शेतकऱ्याला, एवढी खत बीजवाई एवढं आपण एवढं आणतो, आशा लागते माणसाला, पण तसं राहतं तर राहतं, पण मग निसर्ग बी साथ देत नाही त्याच्यामध्ये, निसर्गानं साथ दिली नाही त्याच्यामुळं एवढं मागं येतं. नाही तर शेतकरी कधीच मागं येऊ शकत नाही, कारण की त्याला काय अशीच आशा राहत नाही, फक्त मालाची आशा राहते. आणि मालाची आशा असली की म्हणजे ते एकदा कधी गावलं तर 4-5 वर्ष लगी म्हणजे बरोबरीच होऊन जाते तिची, असं राहतं. पण मग ते निसर्गानं साथ नाही दिल्यामुळं जास्त हे राहतं. आणि ते सरकारच्या पैशाचे तर एवढं हेच राहत नाही, कारण की ते ते देतच नाही. आपण नुसतं इतकं बेजार होतो त्याला, नुसतं हे कागद भरा ते कागद भरा, कागद भरू पीक विम्याची भरा, त्याला बी पैसे लागते, पीक विमा ते बी भरायला पहिले, म्हणजे थोडेफार लागते बा पैसे, पण मग ते बी काही हे होत नाही समजा, म्हणजे भेटत नाही ते, कोणाला भेटतं कोणाला नाही भेटत असं राहतं. आम्हाला तर काही भेटेल नाही, म्हणजे ते भेटतच नाही, कारण की आपण आशा लावून बसतो, समजा आता भेटन, आता कागद केले की भेटन, नंतर कागद केले की भेटन, ते बी भेटत नाही. पण त्याची काही आशा राहत नाही. फक्त मग म्हणणं आहे सरकारनं आपल्याला जेवढा आपल्या हक्काचं आहे तेवढं तर द्यायला पाहिजे की नाही. ते काय करते एकदमच भाव वाढवून देत्या आणि एखादा मत भाव डायरेक्ट कमी करून टाकते. म्हणजे डायरेक्ट इतकं बेकार परिस्थिती होती शेतकऱ्याची. शेतकऱ्यालाच माहिती राहते, कारण की त्यानं ठरवलं राहतं असं वाटतं त्याला, कोणाचं लग्न राहतं, कोणाचं काही राहतं, समजा आता करू तेव्हा करू असं वाटतं प्रत्येकाला. म्हणजे भाव भेटला तर मग जे भरपूर भेटतं असं राहतं, पण मग ज्या वेळेस भाव नाही भेटला तर मग पुरं येऊन जातं. पण मग ज्या वेळेस एकदा कधी भाव भेटला ना, पुरी याची बरोबरी होऊन जाते. पण मग ते भाव नसल्यामुळं भाव बी नव्हता, म्हणजे भाव बी आता इतका कमी चालू आहे, त्या कापसाला बी भाव नाही एवढा. आणि प्रत्येकानं समजून घ्या, कोण ऐकला कोण नाही ऐकला असं वाटतं, नंतर भाव वाढन बा, तर मग भाव काही वाढायचं नाव घेऊन नाही राहिले असं राहतं ते. म्हणजे एवढं करूनसुद्धा शेतकऱ्याचं हेच राहतं. पण मग तसं नाही राहत, जर कधी नशिबानं ज्याचं त्याचं नशीब आहे, कोणाला भेटतो कोणाला नाही भेटत. आणि कोणाला भेटायचं असलं तरी म्हणजे एक दोन दिवस असं वाटतं कटाळून जातं माणूस ते उठून, असं वाटतं मग आता नाही भेटत म्हणजे भाव वाढतच नाही असं वाटतं. म्हणजे ते म्हणते ना, म्हणजे आपल्या नशिबातच नाही तर भेटून कुठून असं राहायचं. तर एक दोन दिवस बी पहिले देऊन देत आणि लगड भाव वाढून जाते असं राहतं ते. आपल्या नशिबात असलं तर आपल्याला भेटतं, नसलं नशिबात तर ते बी भेटत नाही असं राहतं. एवढं दिवस ठेवून बी आणि एवढा जीव लावून बी असं राहतं ते. त्याच्याने हे राहतं नाही तर ते सरकारच्या पैशाची बी गरज राहत नाही. म्हणजे पाण्या पावसानं साथ दिली तर टेन्शनच राहत नाही. पण मग त्या भावामध्ये बी असं होतं, त्याच्यामुळं जास्त शेतकरी मागं येतो. पण मग याच्यापेक्षा बरं राहतं, म्हणजे त्याला कोणी म्हणू शकत नाही का तो काम केलं का नाही केलं. मग फक्त एवढं म्हणणे. तर आपलं नवीन चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा.